माजी मुख्यमंत्री नारायण राणे, भाजप आमदार नितेश राणे यांना डीएनए चेक करावा लागेल. नारायण राणे आणि नितेश राणे यांनी कोणाच्या बोलण्यावर सुपारी घेतली? सामाजिक कार्यकर्ते शैलेश घुमारे यांची प्रतिक्रिया. माजी मुख्यमंत्री नारायण राणे, भाजप आमदार नितेश राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर बोलण्यासाठी कोणाची सुपारी घेतली? तुमचा बोलवता धनी कोण आहे? मनोज जरांगे पाटील कष्ट करत आहेत. माजी मुख्यमंत्री नारायण राणे आणि भाजप आमदार नितेश राणे यांचा डीएनए चेक करावा लागणार आहे, असं सामाजिक कार्यकर्ते शैलेश घुमारे यांनी आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान दिला आहे.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलावरती बोलण्यासाठी कोणाची सुपारी घेतली? तुझा बोलवता धनी कोण? अरे तुझी उंची केवढी, तुझी जीभ केवढी, तू बोलतो कोणावर? अरे तुझी जीभ ज्या समाजाने तुला मोठं केलं ना, ज्या समाजामुळं तू आज आमदार आणि तुझ्या बाप मुख्यमंत्री झाला ना, त्या समाजाचं निष्ठेपायी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील और रात्र कष्ट करत आहेत, और रात्र झगडत आहेत, और रात्र जीवाचं रान करत आहेत, रक्ताचं पाणी करत आहेत. मी त्या समाजाचा नाही, परंतु त्यांचे श्रम कहून निश्चितच असा योद्धा पुन्हा होणार नाही. आदरणीय नितेश राणे आणि नारायण राणे साहेबाला सांगणं आहे, तुमचं डी एन ए निश्चितपणे चेक करावं लागणार आहे. निश्चितपणे तुमचं डी एन ए कोणतं आहे याची मला मला तरी वाटत नाही की तुमचं डी एन एमध्ये बस.